मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे तानाजीराव गड आला पण बीड गेला. तानाजीराव गड आला पण बीड गेला. आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्याला बरेच शब्द, ज्यावेळेस माणूस घाई गडबडीमध्ये असतो ना, त्यावेळेस एक महत्वाचा शब्द उच्चारतो आणि त्याच्या जोडीनं एक अजिबात अर्थ नसलेला निरर्थक शब्द सुद्धा उच्चारतो. खरं तर अडचणीच्या वेळेस आपल्याला जे हवंय तेच आपण मागणं अपेक्षित असतं किंवा तेच बोलणं अपेक्षित असतं, पण नेमकं अडचणीच्या वेळेस आपण एक अनावश्यक शब्द बडबडत असतो. ही प्रतिक्षिप्त क्रिया आहे शरीराची, अजाणतेपणानं घडणारी क्रिया आहे. हे शब्द कुठले तर अगदी सामान्य शब्द आहेत किंवा आपण आनंदात जरी असलो तरी सुद्धा आपण एक महत्वाचा शब्द आणि एक निरर्थक शब्द बडबडत असतो. काय मग, काय बिडी काडी देता का नाही? बिडी मान्य आहे, बिडी ओढायची आहे, काडीचं काय? चहा बी काय पाजता की नाही? चहा मान्य आहे, बी कसलं पाजायचं असतं? आपण एखाद्याला गडबडीत म्हणतो, अरे बघ ना तिथं कागद बिगद काहीतरी असेल. हा बिगद म्हणजे काय आहे? कागद मान्य आहे, बिगदचा अर्थ काय? का हो तुमच्याकडे काय पेन बिन आहे का? पेन मान्य आहे, बीनचा अर्थ काय आहे? काहीच नाही. आपण इमर्जन्सीमध्ये अरे बघ ना तिथे एखादा खिळा बिळा असेल, खिळा मान्य आहे, बिळाचा काय अर्थ आहे? असे आपण त्याला जोडून मुख्य जो अपेक्षित शब्द आहे त्याला जोडून आपण खिळा बिळा, कागद बिगद, हे बिगद बिळा हे असे निरर्थक शब्द आपण वापरत असतो जे आपल्याला कधी जाणवतच नाही. हे शीर्षक मी जे दिलंय तानाजीराव गड आला पण बीड गेला, तर बीड हा शब्द सुद्धा निरर्थक शब्द आहे. आत्ताच्या महाराष्ट्राच्या जे वातावरण आहे त्याच्यामध्ये हा खरं तर निरर्थक शब्द मानायला हरकत नाही. आपण एखाद्या किल्ल्याच्या पायथ्याशी कोणी जी लोक राहत असतात त्यांना सहज विचारत असतो, मग तुम्ही काय गडावर बिडावर जाता की नाही? गडावर बिडावर तुम्ही काय तो गडबीड पाहिलाय का नाही? गड आणि बीड. आत्ताचा जो गड आहे आणि जे तानाजीराव आहे ते तानाजी मालुसरे नाही आहेत, हे आहेत तानाजी सावंत, माजी मंत्री, महायुती सरकारमधले माजी मंत्री तानाजी सावंत, आमदार तानाजी सावंत.
तर गड मी अशासाठी सांगतोय आणि बीड अशासाठी सांगतोय. बीड हा निरर्थक शब्द गडाच्या बरोबर वापरला जाणारा गड बीड, बीड हा निरर्थक शब्द आहे. हा महाराष्ट्रासाठी का जोडला गेलेला आहे? तर बीड हा जिल्हा सुद्धा आहे महाराष्ट्रामध्ये, की जो आजच्या राज्यकर्त्यांच्या दृष्टीनं निरर्थक ठरलेला आहे. म्हणून मी गड आणि बीड या शब्दांची आपोआपच, आणि तानाजीराव योगायोगानं ह्या आजच्या संवादामध्ये आहेत, म्हणून मी ही कोटी शाब्दिक कोटी जुळालेली आहे बरोबर, म्हणून मी वापरतोय. तर गड कुठला आला आणि बीड काय झालं याच्यावर मी बोलतो. नुकतंच एक 4-5 दिवसांपूर्वी माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं म्हणून त्यांनी पोलिसांमध्ये FIR दाखल केला. त्यांचा एक छोटासा 32 वर्षाचा मुलगा, ह्याचं अपहरण झालं आणि अपहरण झाल्यानंतर त्यांनी तातडीने FIR दाखल केला. आपल्यासारख्या इतर सर्वसामान्य कोणाच्या 32 वर्षाच्या छोट्याशा मुलाचं अपहरण झालं तर पोलीस काय सांगतात बघा ना, पोलीस काय सांगतात आपल्याला? त्याचं काय अफेअर वगैरे आहे का, तो कुठल्या मुलीच्या मागं गेलाय का ते बघा आधी, तुम्हाला काय फोन बिन येतोय का वाट बघा, अजून अपहरणाला 24 तास झालेले नाहीयेत. हे आपल्यासारख्या तुमच्या माझ्यासारख्या दळबदरी सामान्य लोकांसाठी, सामान्य सुज्ञ भंगार मतदारांसाठीचे शब्द असतात पोलीस स्टेशनचे. हो ना, पटतंय का तुम्हाला? आपल्याला सांगितलं असतं तुमच्या मुलाचं अपहरण झालंय, अरे बघा त्याचं बाहेर कुठं अफेअर आहे का, कुठलं लफडं बिफडं आहे का मुलीचं, काय गेला असेल एखाद्या पोरीला घेऊन, गेला असेल एखाद्या पोरीच्या बरोबर पळून पळून जाऊन लग्न केलं असेल, जरा थांबा, 24 तास वाट बघा, 24 तासात जर नाही आला, त्याचा फोन बिन, फोन आणि बिन आला परत जोडू शब्द, त्याचा फोन बिन जर नाही आला तर मग आमच्याकडे या, हे आपल्याला सांगितलं असतं. पण हा मुलगा गेला आणि त्याचं अपहरणच झालं, म्हणजे अपहरण केल्याचा, किडनॅपिंगचा कुठलाही फोन न येता आलेला नाहीये तुमच्या मुलाला. अब तुम्हारा लड़का हमारे पास है, इतने करोड लेके आओ, असला कसलाही फोन आलेला नाही, एक्स्टॉर्शनचा कुठलाही फोन आलेला नाही. तरी आई वडिलांनी आणि भावानं धावाधाव करून त्या तानाजी सावंतांचा मुलगा ऋषीराज, सगळे ऋषी आता सध्या कुंभमेळ्यामध्ये आहेत आणि हा ऋषीराजनं खाजगी जेट विमान बुक केलं पुण्यातून.
78 लाख रुपये मोजलेले आहेत त्या फ्लाईटसाठी. खाजगी विमान, त्या खाजगी विमानामध्ये तो कुठे निघाला होता तर बँकॉकला. थायलंडची राजधानी आहे बँकॉक. आणि त्याचे वडील आणि भाऊ आता सांगतायत की तो उद्योग काही व्यावसायिक कारणानिमित्त बँकॉकला गेला होता. <laughs> हे हसावं की रडावं असं विधानं आहेत ही सगळी मित्रांनो. बघा ना, काय म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या माणसांना मी मागेही एका याच्यामध्ये सांगितलंय की च वरून एक शब्द आहे, एक शिवी आहे मराठीमध्ये. आपण म्हणतो ना, मला च समजता काय, एक्झॅक्टली तसाच प्रकार आहे हा, तसाच प्रकार आहे हा. हा मुलगा बँकॉकला गेलाय त्याच्या 3 मित्रांसोबत. 68, काही टीव्ही चॅनल सांगतात 68 लाख रुपये विमान बुक करायला लागले, काही सांगतात की 78 लाख, म्हणजे 68 ते 78 दरम्यान 75 लाख पकडा. एक मार्गी प्रवास 75 लाख, चार माणसांचा. याच्यासाठी प्रायव्हेट जेट चार्टर्ड विमान त्यानं बुक केलंय, चार्टर्ड विमान, चार्टर्ड प्लेन बुक करून गेलाय मुलगा. आणि त्याच्यासाठी लगेच SP वगैरे तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, ABP माझा, लोकमत, IBN Lokmat, TV9 Marathi बघितलं असेल, त्या SPंच्या शेजारी इथे SPंच्या कॉलरला ते काळी रिबीन असते, म्हणजे IPS officers, त्यांच्या शेजारी खुर्ची टाकून आमदार साहेब बसले आणि ते पत्रकार परिषदेमध्ये सांगतायत की मुलाचं असं असं आम्हाला वाटलं. त्यांचा मुलगा गिरीराज सावंत, हा मोठा मुलगा त्यांचा, त्यानं IBN ह्या IBN लोकमतलाच त्यांनी सांगितलंय की 8-10 दिवसांपूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता. दुबई ही चकाचौंध करणारी दुनिया आहे. दुबई मी पाहिलेला आहे तो देश. दुबई हे अत्यंत ऐश्वर्य संपन्न व्यापारी केंद्र आहे जगाच्या नकाशावरच. काय नाही दुबईमध्ये, सगळं ऐश्वर्य, सगळी 7 स्टार हॉटेल्स, मोठे मोठे मॉल्स, म्हणजे एक मॉल एका व्यक्तीला एका दिवसात बघून होणार नाही इतके प्रचंड अफाट मोठे malls. BurJuman mall, Dubai mall, China town म्हणून एक आहे, ड्रॅगन सिटी, आपल्याला एका दिवसात सुद्धा बघून होणार नाहीत एवढे मोठे मॉल दुबईमध्ये आहे. त्या ठिकाणी मित्रांसमवेतच उद्योग व्यापार व्यवसायाच्या निमित्तानं जाणं झालं होतं 8-10 दिवसांपूर्वी. आणि आत्ता खास चार्टर्ड प्लेन बुक करून 75 लाख रुपये, आपण सरासरी पकडली आहे 68 ते 78.5 हजारामधली 75 लाख, एक मार्गी जायला बुक केलंय विमान आणि परत यायला 75 लाख, म्हणजे 1.5 कोटी. आणि मग तिथे राहणं स्वाभाविकच, काही कुठल्या घरामध्ये लॉजमध्ये तर राहणार नाही.
तिथला खर्च आणि दुबई त्या थायलंडची बँकॉकची चंगळवादी संस्कृती पाहता 8 दिवस जरी राहायचं म्हणलं, अर्थात आता जी लोक असं चार्टर्ड प्लेन 75-80 लाखाचं बुक करून जातात ह्यांच्या बाबतीत काय, म्हणजे ते एका दिवसात किती पैसे घालवतील याचं आपण काहीच सांगू शकत नाही ना. 1-2 कोटी रुपये म्हणजे असं काय, ते तिथे कॅसिनो आहेत, त्या पटाया सिटी जी आहे तिथे सगळे जगातले सगळे उद्योग, उद्योग म्हणजे वेगळ्या अर्थाचे उद्योग, ते सगळे तिथे चालतात. ऐशाराम असेल, आणखीन तुमच्या डोक्यात जे आहे ते सगळं तिथे चालतं. थायलंड देशामध्ये बँकॉक आणि पटाया या ठिकाणी हे सगळंच चालतं. तिथे जेम्स गॅलरी आहे, हिरे माणके पाचू एका दिवसात आपल्यासारख्या माणसाला फिरून होणार नाही एवढी मोठी जेम्स गॅलरी आहे तिथे. तर अशा ठिकाणी जायचं म्हणजे हे, आणि हे फार जगातलं साऊथ ईस्ट एशियामधलं एक फार मोठं पर्यटन केंद्र आहे थायलंड. म्हणजे तिथे उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं शक्यतो कोणी गेलेलं माझ्या बघण्यात नाही. दर्शकांनो मला माफ करा, माझ्यापेक्षा तुमच्याकडे कदाचित अधिक ज्ञान असेल तर मला अवश्य कळवा की इथे दुबईमध्ये अमुक अमुक इंडस्ट्री खूप मोठी आहे. कारण हे दुबई नाही, माफ करा, थायलंडमध्ये अमुक एक इंडस्ट्री खूप मोठी आहे आणि त्याच्या चर्चेसाठी लोक जातात. थायलंडमध्ये पॉमलिन तेल खरेदी करायला व्यापारी काही जाऊ शकतात, पण थायलंडपेक्षा ते मलेशियामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. क्वालालंपूर ही त्याची राजधानी आहे आणि तिथे पॉमलिन तेल. थायलंड हे वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहे. तिथे इंडस्ट्री, एक तर तो ना समुद्र सपाटीचा देश आहे. समुद्र सपाटीमध्ये, समुद्राच्या लेव्हलमध्ये आणि थायलंडमध्ये कुठलंच अंतर नाही आहे. त्यामुळे ना समुद्राला भरती जरी आली ना तरी थायलंडच्या गटारामधून पाणी ओसंडून वाहतं. थायलंडला जर समुद्र जर खवळला तर किंवा पावसाळ्यामध्ये ते पाणी वर येतं, कारण तो समुद्राच्या लेव्हललाच आहे देश. हे थायलंडचं भौगोलिक महत्व आहे. त्यामुळे थायलंडमध्ये तुम्ही जर गेलेला असाल तर बघा, थायलंडमध्ये सगळीकडे पोलवरूनच वायरिंग केलेलं आहे. आपल्याकडे जसे ग्रामीण भागामध्ये आता शहरांमध्ये अंडरग्राऊंड केबल टाकलेले आहेत बऱ्यापैकी, पुणे मुंबई सारख्या शहरांमध्ये किंवा आमच्या सासवड शहरामध्ये सुद्धा अंडरग्राऊंड वायरिंग आता सुरू आहे. पण टेलिफोनच्या तारा, इंटरनेटच्या तारा, लाईटच्या तारा हे सगळं जे आहे ना खांबांवर, तुम्हाला एकेका खांबावर 500-500 वायरी दिसतील. कशाच्या आहेत काही माहित नाही. इंटरकॉम ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसला जोडलेला असेल, सगळ्या 500-500 तारांचं जाळं भेंडोळं सगळं लोंबत असतं थायलंड बँकॉक शहरामध्ये. अशा देशामध्ये तो तानाजी पुत्र राय. म्हणजे ही आपल्यासारख्या सर्वसामान्य मतदारांची अजून तर राज्यकारभाराला सुरुवातही झाली नाहीये, पण कशा एक एक चेष्टा होत आहेत बघा. आणि एव्हिएशन मिनिस्टर याच्यामध्ये FIR नोंदवल्या ही गोष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळाली, त्यामुळे त्यांनी गृहमंत्रालय तातडीनं कामाला लावलं. उपमुख्यमंत्री ज्यांच्या गटाचे तानाजीराव आमदार आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समजली, तातडीनं त्यांनी त्यांच्या परीने ऍक्शन सुरू केली. उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना सुद्धा ही बातमी कळाली, त्यांनीही तातडीनं हालचाली सुरू केल्या. आणि मग सुदैवानं आपले एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत, सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत ते मुरलीधर मोहोळ पुण्याचे आहेत. त्या मुरलीधर मोहोळ म्हणजे मुरलीधर आपण श्रीकृष्णाचंही एक नाव आहे ते, तातडीनं ऋषीच्या मदतीसाठी धावून आले ऋषीराज. त्या एव्हिएशन मिनिस्टरनं त्या मिनिस्ट्रीला ऑर्डर दिली की हवेमध्ये जिथे कुठे हे विमान असेल याच्यामधून हा अमुक नावाचा मुलगा प्रवास करतोय, तो बंगालच्या उपसागरावर ते विमान उडालेलं होतं, तिथून त्याला युटर्न घ्यायला लावला, ते चेन्नईमध्ये लँड केलं आणि मग तो मुलगा पुण्यामध्ये अवतरला. तर याच्यामध्ये तानाजीराव सावंत सांगतायत की आमच्या मुलाचं अपहरण झालं होतं वगैरे, मग बातम्या अशा आल्या की अपहरण नाही, त्या मुलाचा शोध घेण्यासाठी ते अपहरणाची तक्रार तशा पद्धतीने दिली म्हणून तरी पोलीस तातडीने हालचाल करतील. पण तुमच्या आमच्यासारख्या लोकांना आपल्या मुलाचं अपहरण झालं सांगितलं तरी सुद्धा सांगतील त्याचा तो गेला असेल, त्याचा शोध घ्या, तुमच्या नातेवाईकांना फोन करा. आणि ड्रायव्हरनं सांगितलंय परत की मी त्याला एअरपोर्टवर सोडलंय. बघा काय मजा आहे, पुण्याच्या एअरपोर्टवर मी सोडलंय, ड्रायव्हरनं सांगितलेलं आहे. बरं गंमत बघा ना, पुण्यामध्ये कॅब जरी तुम्हाला ओला उबर कॅब जरी बुक करायची असेल ना, तर तुम्ही बुक केलेल्या क्षणापासून साधारणतः तुम्हाला कॅब दिवसाढवळ्या लवकर मिळेल 15-20 मिनिटामध्ये, परंतु रात्रीच्या वेळेस तर अर्धा अर्धा तास पाऊण तास वेळ लागतो कॅब मिळायला. कॅब मिळायला अर्धा पाऊण तास वेळ लागतो. चार्टर्ड प्लेन बुक करणं असं एवढं सोपं आहे का सांगा? तिथे वैमानिक असतो, तिथे काय आपल्याला तो टाटाचा छोटा हाती नाही घ्यायचा, बाबा हे घे 500 रुपये, चल माझी 4 पोती गव्हाची आणून टाक, <laughs> रानातली 4 पोती घरी आणून टाक, हे घे 500 आणि पळ. हे असलं नाहीये ना चार्टर्ड प्लेनचं. चार्टर्ड प्लेनला काहीतरी प्रोसेस आहे ना, त्याचे 78 लाख रुपये भरायला लागले असतील ना, मग ते कॅश भरले का डीडी काढला की कसे ट्रान्सफर केले 78 लाख रुपये, हा प्रश्न आहे. ते मित्र जे बरोबर होते ते कोण होते हाही प्रश्न आहे.
बरं, ते बुक केल्यानंतर त्याला वैमानिक लागतो, त्याच्यामध्ये ऑइल पाणी म्हणजे त्याच्यामध्ये पेट्रोल वेट्रोल काय बघायला लागत असेल ना, त्याला एअर होस्टेसेस का ते तयार असतात का, म्हणजे लगेच ते काय रिक्षासारखे का हात केला की रिक्षा थांबली, असं चार्टर्ड प्लेन निघत नाही ना. त्याला हवेतले बाबा काय फ्रिक्वेन्सी काय आहे, किती उंचीवरून जायचंय, परवानगी आहे की नाही, हवामान कसं आहे, सगळ्याचे संकेत मिळाल्याशिवाय विमान उड्डाण करू शकतं का सांगा तुम्ही? म्हणजे चार्टर्ड प्लेन आपल्याला तर काही आपल्या आपण फक्त रिक्षा आणि कॅब शिवाय दुसरं बुकिंग काही केलेलं नाहीये, त्यामुळे माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका, मला खरंच माहित नाहीये. पण माझ्या अंदाजानं कॅब सुद्धा अर्ध्या पाऊण तास नंतर मिळू शकते, एवढं मी तुम्हाला अनुभवाने सांगतो. अर्धा तास तर तुम्ही धरून चाला, पुण्यामध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी असला तरच हा अर्धा तास. तुम्ही अशा आउटस्कर्टच्या याच्यामध्ये असाल तर पाऊण तासापर्यंत 45 मिनिटापर्यंत धरून चाला. जर कॅब आपल्याला अर्धा पाऊण तास मिळत नाही, चार्टर्ड प्लेन असंच तुम्ही मोबाईलवरून बुक होऊ शकतं का? बरं, होत असेल समजा, तरी ते लगेच प्रोसेस होते का? एवढ्या घरातून निघाला आणि सांगितलं नाही आणि गेला तर डायरेक्ट चार्टर्ड प्लेन आणि उडून तो बंगालचा उपसागर क्रॉस केला होता. किमान त्या विमानाचा 2.5-3 तासाचा प्रवास झाला होता. 5.5-6 तास लागतात ह्याला पोहोचायला, प्रवासी विमान पोहोचायला. मुंबईवरून मी गेलो होतो त्यावेळेस आम्हाला 5.5 तास लागले होते थायलंडला पोहोचायला. तर ह्यांना एअर क्लिअरन्स वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या ना त्याच्यामध्ये. म्हणजे किमान एक दिवस तरी अगोदर, 10-20 तास तरी अगोदर काही कल्पना द्यावी लागत असेल ना. असं थोडं रिक्षासारखं ते थोडंच थांबणार आहे, हात केली की रिक्षा थांबली. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी अगदी मेंदूला मुंग्या आणणाऱ्या होत्या ह्या सगळ्या. सुदैवानं तानाजीरावांच्या मुलाला काही झालं नाही किंवा त्याचं अपहरण तर झालेलंच नव्हतं. तो एका थायलंडची राजधानी बँकॉकला व्यावसायिक संधी शोधायला गेला होता. व्यावसायिक टूर होती त्याची, बिझनेस टूर, सॉरी बिझनेस टूरसाठी गेला होता. बघा ना, थोरा मोठ्यांच्या बिझनेस टूर चार्टर्ड प्लेन मधून जातात ही लोक. आपण म्हणजे 3 मित्र जरी बरोबर घेतले तरी 20,000, आम्ही गेलो त्यावेळेस 14,000 तिकीट होतं, 20,000 असेल, आता 25,000 असेल. 4 लोकांना जायला 1 लाख रुपये, यायला 1 लाख रुपये, एवढा खर्च येऊ शकतो. 2 लाखामध्ये काम, तिथे 78 लाख मोजण्याची क्षमता असणारी लोक म्हणजे हा आपल्या देशामध्ये आहेत. गरीब लोकांचा श्रीमंत देश का श्रीमंत लोकांचा गरीब देश म्हणायचा. तर तो गड आला मुरलीधर अण्णांमुळे, मुरलीधर मोहोळांमुळे तानाजीरावांचा गड त्यांनी मिळवला, हवेतून फिरवला त्यांनी तो गड. तो गड आला, जमिनीवर अवतरला तो गड, उडणारा गड. पण बीड गेला. गड बीड, बीड बीड हा बीड जिल्हा, मी मस्साजोग बद्दल बोलतोय. संतोष देशमुखांचे आरोपी अजूनही सापडलेले नाही.
संतोष देशमुखांच्या सरपंच मस्साजोगचे त्या बिचाऱ्या सर्वसामान्य हो तुमच्या माझ्यासारख्या माणसाच्या हत्या ज्याची झाली ना, त्याच्यातला एक आरोपी अजूनही फरार आहे. एका मंत्र्याचा राजीनामा अजूनही प्रतीक्षेमध्ये आहे. तुमच्या आमच्यासाठी, हा, त्यांच्यासाठी नाहीये काही तसं, तुमच्या आमच्यासाठी अजूनही प्रतीक्षेमध्ये आहे. म्हणून बीड गेला, बीड जिल्हा गेला, म्हणजे राजकीय पटावरून बीड जिल्हा गेला, गड आला तानाजीरावांचा, पण बीड गेला. समजलं? बीड गेला. धन्यवाद.